असं नाही ना पण बिल्डरने असं ठेवायलाच नाही पाहिजे ना होल्डिंग मध्ये काय सांगायचं नाही पण असा खड्डा ठेवल्यावर एखाद्या लहान मुलाचा जीव गेला त्या बाईने काय तिचा एक तर एक पोरगा होता ना तो आणि आता खड्डा बुजवताय तुम्ही पहिलंच जर ह्याच्यावरती काय सेफ्टी टाकला असत कशाला गेला असतो तो पोरगा सगळ्यात पोरांच्या ही तो शाळा पण जवळ आहे ना काय सांगूया का जर कोरगा इकडे आला तो पटकन गेला तिकडं तर ठीक आहे चला लेके जाने के बाद बराबर पर दो घंटे के बाद पुलिस आई है बाजू में स्कूल है, हमारे भी बच्चे उधर आजू बाजू में है। चोटे -चोटे बच्चे खेलते। वो उन लोग को दिख रहा नहीं है गेट नहीं है ना उन लोग ने बैनर लगाया यहाँ पे की यहाँ पे काम चालू है करके आजू बाजू में देखो सिर्फ न पतरा मारा ना स्कूल के पास पतरा मारा ना उधर मारा और ना वॉचमैन रखा उसने उसका उनका काम था बिल्डर का काम था ये सब करने का खड्डा इतना बड़ा खुला है तो उसको समझना चाहिए था पे गेट लगाने का पुलिस पुलिस का क्या काम था तुरंत आने का पुलिस पूरे दो घंटे लेट आई है हम सब लेडीज यहीं पे जमा थे हम लोग वेट कर रहे थे पुलिस आएगी पुलिस आएगी पुलिस पूरे दो घंटे लेट आई है और अभी हम लोग खड्डा बुझाने देने नहीं वाले ना यहाँ पे काम होएगा ना यहाँ पे खड्डा बुझेगा वो खड्डा वैसे ही रहेगा और वो जो भी बिल्डर है ना वो अभी तक यहाँ पे आया भी नहीं बुलाओ उसको इधर वो जो छुप के बैठा है ना कुछ होने नहीं वाला एक नौ साल के बच्चे का जान चले गया एक ही माँ एक ही बेटा था वो माँ को अभी क्या होने वाला है खड्डा बुझा के काय सांगाल काय घटना या ठिकाणी पालिकेत सिक्युरिटी नाही आहे काय सांगाल कशा प्रकारची घटना काय काय काल या ठिकाणी सावली झोगडपट्टी आहे बाजूला सेक्टर पाच हा विभाग आहे त्यामध्ये एक अंकित नावाचा मुलगा या ठिकाणी आला आणि हा जो खड्डा बिल्डरने खड्डा केला या खड्ड्यामध्ये भरपूर पाणी आहे जोजवळ सात आठ फूट पाणी आहे त्या पाण्यामध्ये तो पडलेला आहे आणि पडल्यानंतर तो त्याच ठिकाणी मरण पावलेला आहे वास्तविक होता जो बिल्डर या ठिकाणी काम करतो त्याची ही खबर स्वतःची आहे की आपण अशा तऱ्हेचा खड्डा करणं हे चुकीचं आहे परंतु या ठिकाणी अजिबात फिकीर न करता निष्काळजीपणाने या ठिकाणी बिल्डरने काम केलेलं आहे आणि वार्ड अधिकारी देखील या ठिकाणी जवळ आहेत वॉर्ड जवळ आहे त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं दिसतं आणि वार्ड अधिकाऱ्याच्या गलतन कारभारामुळं आणि कॉन्ट्रॅक्टरच्या हल्ग जीवनामुळं या ठिकाणी एक लहान मुलगा आज जीवानीशी शिकलेला आहे अत्यंत दुःखद घटना आहे एका आईची आईचा मुलगा गेला त्या चाहोप अडकते एक, एक मुलगा होता दुसरं मूल त्या बाईला नाही त्यामुळे हे नेपाळी कुटुंब असलेलं हे आपल्या गरीब परिस्थितीमुळे या ठिकाणी झोपडपट्टी राहतं त्यांना कालचा दिवस हा काळा कसा उजळेल हे त्याला माहीत होतं परंतु आज मुलगा गेला आहे आणि सगळ्या या घटनेला या नगरची या विभागाची महानगरपालिका वॉर्ड ऑफिस आणि कॉन्ट्रॅक्टर हे दोघे जबाबदार आहेत त्या दोघांच्यावरती या ठिकाणी मनुष्यवादाचा या ठिकाणी गुन्हा हा दाखल करावा हे जर होत नसेल तर रिव्हर्म पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या विभागातील सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही स्थानिक पोलिसां आणि वार्ड अधिकारी यांच्याविरोधामध्ये आंदोलन